नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे धारपुडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. सालाबाद प्रमाणे याही वर्षी श्री कालिका देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान आहे. त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी दारपुडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ आदत बैल मैदान तेवीस तारखेचं दारपुडीकरांचं नियोजन कसं आहे. या. नमस्कार मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आपल्यासोबत ग्रामस्थ मंडळ आणि यात्रा कमिटी दारपुडीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ तेवीस तारीख आदत बैल नियोजन कसं आहे मैदानचं. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आता यात्रेचं मैदान आहे सालाबाद प्रमाणे, कसं नियोजन आहे यंदाचं?
सालाबाद प्रमाणे यावर्षी आमचं त्र्याहत्तर वर्ष आहे आणि आमच्या मैदानाची परंपरा आहे पहिल्यापासून. मध्ये थोडं करोना काळामध्ये थोडं अ, काय दोन वर्ष मैदान बंद झालं होतं, परंतु नंतर कंटिन्यूच सुरू झालेलं आहे. मैदान अ, सरकारच्या नियमानुसारच होईल आणि जे पंच निर्णय देतील तो निर्णय अंतिम राहील.
नक्कीच. मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमानुसार होणार का?
हो हो नक्कीच. अखिल भारतीय बैलगाडा संघटना जी आहे त्यांच्या नियमानुसारच हे मैदान होईल.
अं, आपला साधारणतः पल्ला किती फूट आहे आता?
साधारणतः आमचा हा पल्ला आठशे फूटच्या आसपास आहे, आठशे फूट आहे.
नक्कीच. आजूबाजूला कुठे विहीर वगैरे थांबाय अडचण काय समोर?
नाही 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 तसलं काय नाही. पोल नाही, इलेक्ट्रिक पोल नाही, विहीर नाही, काही सुद्धा नाही. आणि तसलं त्याचं असा कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही बैलांना किंवा ब- मालकाला किंवा चालकाला, असा कुठलाच कुठलीच अडचण येणार नाही इथं.
बरं, आपल्याला गाडी कमी जास्त आली, बक्षीस रितसर दिली जाणार का?
बक्षीस हे रितसरच दिले जाईल, तिथं काही कमी जास्त किंवा कपात करणार नाही आणि नियमानुसार जो जे बक्षीस ठरलेलं आहे ते दिलं जाईल.
नक्कीच. अं, इथं मैदानामध्ये पाण्याची व्यवस्था जनावरांसाठी?
पाण्याचा टँकर इथं उभा केला जाईल. मोठा टँकर आहे आमच्याजवळ, यात्रा कमिटीजवळ, तो इथं टँकर उभा केल केला जाईल.
बर.
पाण्याचा कसलाही प्रॉब्लेम येणार नाही.
ओळख वशिला पाहुणा रावला काय?
नाही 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 तसलं ओळख वशिला तर तुम्ही सोडूनच द्या. पहिल्यापासून जी आमच्या मैदानाची परंपराच आहे की बाबा इथं वशिला तर चालतच नाही.
अं, साधारणतः आता पल्ला आपण आठशे साडेआठशे फूट ठेवलेला आहे हो, आदतचं रान आहे. फाटीला तुम्ही सांगितलं कुठं अडचण नाही, आजूबाजूला किंवा पुढे थांबायला अडचण नाही. बक्षीस रीतसर दिला- दिली जाणार आहेत. गाडी कमी आली जास्त आली नियमानुसार मैदान आहे. सुट्टीला खाली पट्टी असणार का?
सुट्टीला पट्टी आहे.
कॅमेरा
कॅमेरा दोन्ही बाजूला राहतील.
खाली सुट्टीला कॅमेरा असणार का?
सुट्टीला कॅमेरा आहे. परत अं, निकालाला पण कॅमेरा तर आहेच. टी थ्री live आम्ही दाखवणार आहे.
नक्कीच.
हा.
दुसरी गोष्ट, अं, इथं ड्रायव्हरनं कुठं मारहाण दिसली किंवा शेपूट चावला त्या गाडी ती गाडी बाद केली जाणार का?
नाही नाही तशी कायदेशीर कारवाई करून ती गाडी रद्द केली जाईल. अशी ब कुठल्याही ब- बैलाला मारहाण केलेली दिसली आणि आमच्या निदर्शनास आलं तर ते ती गाडी रद्द केली जाईल.
अं, दुसरी गोष्ट, ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू आहे आपल्या आता?
ऑनलाईन ऑनलाईन नोंदणी सुरू झालेली आहे.
हा.
तरी ज्या पण बैलगाडा मालकांना आपली गाडी नोंद करायची आहे त्यांनी बावीस तारखेला संध्याकाळपर्यंत नोंद करायची आहे.
नक्कीच मित्रांनो, ऑनलाईन नोंदणी धारपुडी मैदानाची सुरू झाली आहे. ज्या बैलगाडी मालकाने अजून ऑनलाईन नोंदणी केली नाही त्या सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ धारपुडी यांना सहकार्य करायचे. फाटी दाखवायचं का तर फाटीचं व्हिडिओ सोडलेले आहेत कमिटीनं, फाटी बघू शकता. ही फाटी सगळ्यांना माहिती आहे. जुने जे बैलगाडी मालक आहेत बैलगाडी क्षेत्रातले त्यांना ही फाटी माहिती आहे, कारण जुनं बिनजोडचं मैदान म्हणजे बिनजोडची फाटी जुनी प्रसिद्ध होती धारपुडीच्या बाजूची, त्याच फाटीवरती राहणार. रान चांगलं आहे, मातीचं रान आहे, कुठल्याही प्रकार दगड धोंडा नाही. आपण पाहू शकता. फक्त आता थोडं उन्हाची दिशा मागं असल्यामुळं आम्ही सुट्टीच्या ठिकाणावरून व्हिडिओ घेत आहोत. समोरच्या ठिकाणावरून चेहरे दिसणार नाहीत किंवा क्लॅरिटी येणार नाहीत, त्याकरता आम्ही सुट्टीच्या ठिकाणावरून व्हिडिओ घेतोय. इकडून सुट्टी होणार आहे मित्रांनो आपला क्या ह्या बाजूला आणि पुढच्या बाजूला सरळ गाड्या जाणार आहेत. म्हणजे अं, एक साडेआठशे फूट त्यांनी पल्ला ठेवलेला आहे. आदतचं रान आहे. आजूबाजूला तुम्ही बघू शकता सगळे शेती आहे. कुठं म्हणजे अं, विहीर, खड्डा कुठं असं काय कुठलंही धोकादायक ब- स्थिती नाही. अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना तुम्ही?
अजून काही सांगण्यासारखं म्हणजे आम्हाला सहकार्य करा. बावीस तारखेपर्यंत गाड्या जेवढ्या होतील तेवढ्या नोंद कराव्यात आणि आमच्या संघटनेला अ, किंवा यात्रा कमिटीला सहकार्य करावं एवढंच सांगू शकतो.
नक्कीच माझी विनंती आहे बैलगाडी मालकांना लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ दारपुडीकरांना सहकार्य करायचे. अं, अजून काय सांगाल बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना की बाहेरची गाडी गावातल्या कुणाच्याही नावावर नोंदवली जाणार नाही.
आणि गाव गावातला जो गट आहे सेपरेट पळवला जाणार नाही.
म्हणजे जे आहे ते रीतसर पळणार जिथं निघेल तिथून.
जिथं चिठ्ठी निघल तिथंच गाडी पळवावी लागणार आहे.
नक्कीच मित्रांनो, अं, गावच्या गाड्या पळणार आहेत, परंतु त्यांनी सांगितलं नियमानुसार जिथं चिठ्ठ्या निघतील तिथंच पळतील गाड्या. गावगट नाही किंवा गावची गाडी नाही फायनल तसलं काय नाही, जे नियमान आहे ते नियमातच होईल. अं, समालोचक आणि झेंडा पंच कोण असणार आहेत?
अं, सुनील मोरे समालोचक आहे, झेंडा प- पंच बुवा बुवा आनंद बुवा जगदाळे पेडगाव.
आनंदराव बुवा जगदाळे पेडगाव. नक्कीच मित्रांनो, अं, आता कमिटीने सांगितलेलं आहे तुम्हाला, कारण यात्रेचं मैदान म्हटलं की पहिली गोष्ट यात्रेच्या मैदानामध्ये ओळख बसायला लागत नाही. गावचा असू द्या, पाहुणा रावळा असू द्या, सगळ्यांनी एक नियम असतो. त्यामुळं येत्या तेवीस तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून धारपुडी मैदानात शोभा वाढवा आणि लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. आणि खटाव धारपुडी रोडला हे मैदान आहे, फाटी माहिती आहे सगळ्यांनी, कारण ह्या ब- आता जी नवीन पिढी आहे त्यांना फाटी माहित नसेल नवीन मधल्यासनी, पण जुने जे बैलगाडी क्षेत्रातले आहेत ना म्हणत बैलगाडी मालक सगळे इथे येऊन गेले आहेत ह्या रानावरती, कारण इथं ब- पहिली बरीच मैदान झाले आहेत. त्यामुळं खटाव धारपुडी रोडला अं, खटावरून धारपुडीला येताना आपल्याला ही फाटी दिसेल. फाटी चांगली आहे, मातीचं रान आहे, कसली अडचण नाही. तरी लवकरात लवकर बैलगाडी मालकाने ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावाने चांग बोले. कालिका माता की जय.